नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत परिवहन समिती अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे किंवा प्रोसिडिंग लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे जानेवारी दोन हजार पंचवीस करिता सभा क्रमांक आठ करिता आपण या महिन्यात कोणते विषय महत्त्वाचे आहे आणि प्रोसिडिंग लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणास जर या परिवहन समितीची जानेवारीची जर पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनला जी लिंक दिलेली आहे त्यावरनं आपण ही पी डी एफ किंवा वर्ड फाईल आपणास प्राप्त होऊ शकते. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. मी परिवहन समितीची ही सभा सोळा तारखेला सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला घेतलेली आहे, म्हणून ती तारीख मी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा टिंबटिंब शाळेचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली परिवहन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री शाळेचे मुख्याध्यापक हे उपस्थित होते. या ठिकाणी मुख्याध्यापकांचं नाव आपणास टाकून घ्यायचं आहे. या सभेचा दुसरा विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे. शाळेच्या वाहतुकीसाठी सुरक्षित आणि शिस्तबद्ध रस्त्यांचा वापर सुनिश्चित करणे फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. शाळेच्या वाहतुकीसाठी सुरक्षित आणि शिस्तबद्ध रस्त्यांचा वापर सुनिश्चित करणे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी परिवहन समितीने काही महत्त्वाचे उपाय आणि धोरणे अंगीकारावीत असे आजच्या सभेतून चर्चा करण्यात आली. शाळेच्या वाहनांसाठी नेहमीच सुरक्षित, व्यस्त रस्त्यांपासून दूर असलेल्या मार्गांचा वापर करावा. यामध्ये संकुचित रस्त्यांपासून, रस्ता अपघातांचे ठिकाणे आणि खड्ड्यांपासून टाळावे या संदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांचे सुरक्षित उतरणे आणि चढणे यासाठी शाळेच्या बस स्टॉपसाठी योग्य स्थानांची निवड केली पाहिजे. शाळेच्या बस स्टॉप हे सुरक्षित आणि शांत असावे. वाहन चालकांना सुरक्षित मार्गावर आणि योग्य वेगाने वाहन चालवण्यासाठी आवश्यक प्रशिक्षण द्यावे. यामध्ये विद्यार्थ्यांच्या चढ उतरण्याच्या ठिकाणी गाडी थांबवणे, इतर वाहनांपासून सुरक्षित अंतर ठेवणे आणि रस्त्याच्या स्थितीनुसार वेग नियंत्रण करणे शिकवले जावे.
शाळेच्या परिवहन समितीला वाहतूक मार्गावर आपत्कालीन परिस्थितीसाठी तयार असायला हवे. यामध्ये अपघात किंवा रस्ता अडचणी आल्यास योग्य त्वरित उपाययोजना कशा कराव्यात याबद्दल योजना आखावी. वरील सर्व विषयावर आजच्या सभेत चर्चा करण्यात आली व शाळेच्या वाहतुकीसाठी सुरक्षित आणि शिस्तबद्ध रस्त्यांचा वापर करावा याबाबत सूचना देखील देण्यात आल्या व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे. विद्यार्थ्यांना बसमध्ये बसताना सीट बेल्ट बांधणे, शांत राहणे आणि सुरक्षिततेचे नियम पालन करणे याबद्दल जागरूकता वाढवणे. विद्यार्थ्यांना बसमध्ये बसताना सीट बेल्ट बांधणे, शांत राहणे आणि सुरक्षिततेचे नियम पालन करणे याबद्दल जागरूकता वाढवणे शाळेतील परिवहन समितीचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांना बस सुरक्षेच्या नियमांविषयी स्पष्टपणे सांगितले पाहिजे, जसे की बसमध्ये गोंधळ न करणे, शांत राहणे, चालकाला व्यत्यय न आणणे, बसच्या दरवाजाशी खेळू नये इत्यादी. बस चालकांना आणि सहाय्यक कर्मचाऱ्यांना विद्यार्थ्यांना सुरक्षिततेचे नियम कसे समजावून सांगावे याबद्दल योग्य प्रशिक्षण देणे. विद्यार्थ्यांना बसमध्ये सुरक्षा नियम पालन करण्याचे महत्त्व सांगण्यासाठी शाळेतील सुरक्षा समिती आणि शिक्षकांमध्ये वेळोवेळी जागरूकता सत्र आयोजन करणे. विद्यार्थ्यांना सीट बेल्ट बांधणे, गोंधळ टाळणे आणि सुरक्षिततेचे नियम पालन करण्याचे महत्त्व शिकवणारे व्हिडिओ दाखवणे. यामुळे ते सुरक्षिततेच्या नियमांचे पालन अधिक गांभीर्याने करतील. अशा प्रकारे आजच्या या सभेत सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व विद्यार्थ्यांना सुरक्षित प्रवास करण्यासाठी नियमांचे पालन कशा पद्धतीने करावे याबाबत नियोजन देखील करण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतलेला आहे विषय क्रमांक चार, शाळेची वाहने नियमित तपासून त्यांची स्थिती आणि देखभाल करणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. शाळेचे वाहनं नियमितपणे तपासून त्यांची स्थिती आणि देखभाल करणे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. शाळेतील वाहतुकीची सुरक्षितता, विश्वासार्हता आणि कार्यक्षमतेसाठी योग्य देखभाल नियमित तपासणे आवश्यक आहे. प्रत्येक वाहनांची तांत्रिक स्थिती नियमितपणे तपासणे आवश्यक आहे. यामध्ये engine, brake, tyres, suspension, transmission आणि इतर महत्त्वाचे यांत्रिक तपासणे समाविष्ट असावे. बसमधील सर्व सुरक्षा साधने जसे की सीट बेल्ट, फायर, आपत्कालीन व्हॅक्यूम, प्रथमोपचार किट, इत्यादी नियमितपणे तपासले पाहिजे. यामध्ये प्रत्येक साधनाची स्थिती आणि कार्यक्षमता सुनिश्चित करणे आवश्यक आहे. वाहनाची सर्व लाईट्स, शाळेच्या वाहने स्वच्छ ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. धूळ आणि गाडीतील कचरा टाकण्यामुळे वातावरण खराब होते. शाळेची वाहने नियमितपणे स्वच्छ केली पाहिजे. प्रत्येक तपासणी आणि देखभालीची नोंद ठेवणे गरजेचं आहे, ज्यामुळे भविष्यात कोणत्याही समस्यामुळे वाहनांचा इतिहासाचे ट्रॅक ठेवता येईल. वरील सर्व विषयावर आजच्या सभेत चर्चा करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, वाहतुकीच्या वेळापत्रकात किंवा शाळेच्या वाहनांमध्ये कोणतीही तांत्रिक अडचण येईल तर त्यावर कसे तत्काळ उपाययोजना कराव्यात. शाळेच्या वाहतुकीच्या वेळापत्रकात किंवा वाहनामध्ये तांत्रिक अडचण येणार असल्यास त्या अडचणीवर तत्काळ उपाययोजना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला प्राथमिकता देणं आणि वाहतूक व्यवस्थेत होणाऱ्या अडचणीवर लवकरात लवकर नियंत्रण मिळवणं आवश्यक आहे. यासाठी परिवहन समितीने काही नियोजन आणि उपाययोजना आजच्या सभेत तयार केल्या. शाळेतील वाहतुकीमध्ये तांत्रिक अडचणी येण्याची शक्यता असू शकते आणि त्या परिस्थितीला वेळीच त्वरित आणि योग्य प्रतिसाद देणे महत्त्वाचे आहे. परिवहन समितीला तत्काळ उपाययोजना करण्यासाठी सुरक्षेची प्राथमिकता ठेवून तांत्रिक समस्यावरील नियंत्रण ठेवण्यासाठी स्पष्ट योजनांची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. यामध्ये वाहन चालकाचे नियमित प्रशिक्षण, आपत्कालीन प्रतिसाद योजना, तांत्रिक सहाय्याचा तत्काळ उपलब्धता आणि विद्यार्थ्यांचा सुरक्षिततेचा विचार करणे आवश्यक आहे. वरील सर्व बाबींवर आजच्या सभेत सखोल अशी चर्चा करण्यात आली व वाहतुकीच्या वेळापत्रकात किंवा शाळेच्या वाहनांमध्ये कोणतीही तांत्रिक अडचण येईल त्यावर तत्काळ कशी उपाययोजना करता येईल याबाबत विशेष असं नियोजन करून तसा ठराव हा मंजूर करून घेण्यात आलेला आहे. मी पाच विषय घेतलेले आहे. आपणास जर अजून एक दोन विषय या ठिकाणी ॲड करावायचे असेल तर आपण करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी माहे जानेवारीसाठी परिवहन समितीचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर या व्हिडिओ जाणून घेतलेला आहे. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना देखील नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.